जयाभाऊंनी आता तरी देवेंद्र फडणवीसांना सांगितलं पाहिजे, हे त्यांची नैतिक जबाबदारी आहे. त्यांच्याकडे जर मनाचा मोठेपणा असेल आणि विद्वान लोकांना मान द्यायची त्यांची जर वृत्ती असेल तर त्यांनी देवेंद्र फडणवीसांकडे गेलं पाहिजे. देवेंद्र फडणवीसांना सांगितलं पाहिजे की भाऊ माझ्या मतदारसंघात राहतात, म्हणजे भाऊ म्हणजे भाऊ तोरसेकर हे माझ्या मतदारसंघात राहतात आणि त्यांनी काहीतरी चांगले प्रयोग केलेले आहेत. आता भाऊंची तब्येत चांगली नसते त्यामुळे ते या भागात येत नाहीत, परंतु भाऊंकडे ज्ञानाचा खजिना आहे. तर जयकुमार गोरेंना थोडंसं जर त्यांना आता मंत्रीपद मिळाल्यामुळे जर त्यांना थोडंसं जरा चांगल्या माणसात वावरणं गरजेचं झालेलं आहे, तर त्यांनी भाऊंच्या घरी जावं एकदा. मुळात भाऊ तुम जयकुमार गोरेसारख्या माणसाला येऊन देतील की नाही याचीच मला म्हणजे खात्री नाही, कारण त्यांना वाईट प्रवृत्तीची लोक अजिबात आवडत नाही. ते वाईट प्रवृत्तीच्या लोकांना स्वतःच्या पायताना जवळ सुद्धा उभे करत नाहीत. आणि मी माझं नशीब समजतो की त्यांनी मला एकदा त्यांच्या घरी येऊ दिलं होतं आणि चार पाच तास चांगल्या गप्पा आमच्या झाल्या होत्या. मी त्यांचा लेख छापू शकलो होतो माझ्या अंकामध्ये, हे माझं नशीब आहे त्या आणि त्यांच्या मनाचा मोठेपण आहे. तर जयकुमार गोरे यांनी एकदा जयकुमार गोरे यांनी एकदा भाऊंकडे जावं, त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं, त्यांचं पाय धरावे, त्यांच्या पाया पडावं आणि बाबा तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन काही चांगल्या गोष्टी केल्या याच्याबद्दल त्यांनी पहिल्यांदा त्यांचा आभार मानावं. आणि ग्रामविकासामध्ये जे त्यांनी जे प्रयोग केले त्यां त्याचं काहीतरी ज्ञान त्यांनी घ्यावं. जयकुमार गोरेंना ग्रामविकास मंत्री म्हणून काही शिकता येईल त्याच्यात.